निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा.
अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की काही लोकांच्या पायांच्या नसांचा रंग निळा होतो आणि नसा खूप जास्त फुगलेल्या असतात. याची कारणं वेगवेगळी असू शकतात, पण यातील एक मुख्य कारण म्हणजे जास्त वेळ उभं राहणं किंवा जास्त वेळ बसून राहणं. काही कालावधीनंतर पायांच्या नसा जास्त फुगतात आणि त्यांचा रंगही बदलतो. या समस्येला Varicose Veins असं म्हणतात. तुम्ही जास्त वेळ उभं राहत असाल किंवा जास्त वेळ बसून राहत असाल तर ही समस्या काय आहे याबाबत तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. तर काय आहे Varicose Veins? Varicose व्हेन्सची समस्या झाल्यावर रक्त पुन्हा हृदयाकडे परत जाण्याऐवजी एकाच जागी जमा होऊ लागतं, ज्यामुळे एकाच भागावर जास्त दबाव पडतो आणि नसा फुगून जाड होऊ लागतात. तर या Varicose Veins लक्षणं काय आहेत? जास्त वेळ उभं राहिल्यानं पायांमध्ये वेदना होतात आणि पाय जड वाटू लागतात. टाचा आणि पायांच्या खालच्या भागात सूज येते, पायांमध्ये वेदना होतात, प्रभावित नसांच्या आजूबाजूला कोरडेपणा किंवा खाज येते, टाचांजवळची त्वचा कोरडी होते आणि जखमा लवकर न भरणे ही लक्षणं पुन्हा पुन्हा दिसत असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. या Varicose Veins कुणाला जास्त धोका आहे? Varicose Veins समस्या वेगवेगळ्या कारणांनी होऊ शकते. यात वाढतं वय, अनुवंशिकता किंवा harmones बदल या गोष्टींचा समावेश आहे. त्याशिवाय lifestyle ची भूमिका देखील असते. ज्या लोकांना एका जागी बसून जास्त वेळ काम करावं लागतं किंवा ज्यांना उभं राहून काम करावं लागतं, तसेच ज्या महिला अनेकदा प्रेग्नंट राहतात, ज्यांचं वजन जास्त असतं, अशांना ही समस्या अधिक होते. जर वेळीच या समस्येवर उपाय केला गेला नाही तर समस्या अधिक जास्त वाढू शकते. जसे की नसांमध्ये क्रोनिक समस्या होते, ज्यामुळे रक्तपुरवठा योग्यपणे होत नाही, त्वचेवर alcer, नसांमध्ये रक्तांच्या गाठी तयार होणे, सूज येणे अशा समस्या वाढतात. यावर कोणकोणते उपाय आहेत? जर समस्या हलकी असेल किंवा सुरुवातीच्या टप्प्यात असेल तर पायी चालून, पायांचे व्यायाम करून लक्षणं कमी केली जाऊ शकतात. पण जर या गोष्टी करून आराम मिळत नसेल तर वेळीच डॉक्टरांना दाखवा. ही समस्या दूर करण्यासाठी प्रभावी उपचार आहेत, ज्यात Varicose Veins glue abletion किंवा laser treatment, तसेच radio frequency ablation, sklerotheropy किंवा गंभीर स्थितीत डॅमेज झालेल्या नसा surgery करून काढून टाकणे यांचा समावेश आहे. त्यामुळे Varicose Veins लक्षणे त्वरित ओळखा आणि उपचार घ्या.